स्वतः गिरीश भाऊंकडून ही अपेक्षा नव्हती, कारण ते या हल्ल्यानंतर ते स्वतः काश्मीरमध्ये गेले होते. आता हा भाग अलाहिदा की काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना खरी मदत झाली ती माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडून, आणि त्यासाठी मी माननीय शिंदे साहेबांचं जाहीरपणानं आभार मानतो, जाहीरपणानं कौतुक करतो. पण तरीसुद्धा जर गिरीश भाऊ आपण स्वतः काश्मीरमध्ये गेला होता तर यानंतर अशी उथळ प्रतिक्रिया देऊन आपण माननीय मोदीजींच्या मनसुब्यात मिठाचा खडा का टाकताय? जय शिवराय. मी डॉक्टर अमोल कोल्हे. माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन यांनी माझ्याबाबत एक वक्तव्य केलंय की पहलगाम हल्ल्याच्या संदर्भामध्ये दहशतवाद्यांचं समर्थन वाटावं असं वक्तव्य माझ्याकडून झालं. खरं तर एक संकेत आहे की मंत्रिपदासारख्या जबाबदार पदावर असणाऱ्या व्यक्तीनं पूर्ण माहिती निशी एखादी प्रतिक्रिया द्यावी. इतकंच नाही तर माननीय गिरीश भाऊंनी मला सांगावं की हे स्टेटमेंट त्यांनी ऐकलं का, याची त्यांनी खातरजमा केली का, याची त्यांनी शहानिशा केली का? कारण मुळात पब्लिक डोमेनमध्ये हे स्टेटमेंट कुठेच नाही, ही एक गोष्ट. दुसरं, ज्या वक्तव्याचा विपर्यास करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातोय, हे भाषण होत असताना संपूर्ण सभागृह पत्रकारांनी खचाखच भरलेलं होतं. जर यात काही चुकीची गोष्ट असती तर आधी पत्रकारांनीच मला फोडून काढलं असतं, तो त्यांचा नैतिक अधिकार आहे. आणि तिसरी फार महत्त्वाची गोष्ट की स्वतः गिरीश भाऊंकडून ही अपेक्षा नव्हती, कारण ते या हल्ल्यानंतर ते स्वतः काश्मीरमध्ये गेले होते. आता हा भाग अलाहिदा की काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना खरी मदत झाली ती माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडून, आणि त्यासाठी मी माननीय शिंदे साहेबांचं जाहीरपणानं आभार मानतो, जाहीरपणानं कौतुक करतो. पण तरीसुद्धा जर गिरीश भाऊ आपण स्वतः काश्मीरमध्ये गेला होता तर यानंतर अशी उथळ प्रतिक्रिया देऊन आपण माननीय मोदीजींच्या मनसुब्यात मिठाचा खडा का टाकताय? मुळात आधी आपण ज्यावर प्रतिक्रिया देताय, जे स्टेटमेंटच पब्लिक डोमेनमध्ये नाहीये, कदाचित कुठल्या तरी अंतर्ज्ञानी दृष्टीमुळे तुम्हाला कदाचित ते स्टेटमेंट कळलं असेल, ते स्टेटमेंट काय ते आधी बघून घ्या प्लीज. हे स्टेटमेंट आहे, ते पाहिलं पूर्ण स्टेटमेंट. आता या स्टेटमेंटची पार्श्वभूमी नेमकी काय, तर मुळात पहलगामचा जो भ्याड दहशतवादी हल्ला यानंतर संपूर्ण देशवासियांच्या मनात एक चीड आहे, एक राग आहे, एक संताप आहे की आता बास झालं, या पाकिस्तानला कधी ना कधी धडा शिकवला पाहिजे, त्यांची नांगी ही ठेचलीच पाहिजे, ही प्रत्येक देशवासियाची भावना आहे. आणि ही देशवासियाची भावना असताना त्याला कारणही तसंच आहे, कारण कधी दहशतवादी हल्ले, कधी बॉम्बस्फोट, कधी काही अतिरेकी कारवाया, यामध्ये जेवढ्या जवानांना हौतात्म्य पत्करावं लागलेलं ना, ती संख्या युद्धात हौतात्म्य पत्कराव्या लागलेल्या जवानांच्या संख्येपेक्षा अधिक आहे असं काही आकडेवारी सांगते. इतकंच नाही तर कधी कधी सव्वीस अकरा सारखा हल्ला असेल, पहलगाम सारखा हल्ला असेल, या हल्ल्यांमध्ये निष्पाप नागरिकांना सुद्धा जीव गमवावा लागतो.
आणि त्यामुळे एकदाचा हा निकाल लावावा अशी देशवासियांची भावना आहे. आणि आत्ता माननीय पंतप्रधान, माननीय संरक्षण मंत्री, लष्कराचे सगळे प्रमुख या सगळ्यांच्या ज्या बैठका सुरू आहेत ना, ते पाहता ही नक्कीच अपेक्षा आहे की देशाच्या सीमेवर काहीतरी मोठं घडेल. पाकिस्तानच्या बाबतीत पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या दृष्टीनं, अद्दल शिकवण्याच्या दृष्टीनं काहीतरी घडेल आणि हे घडायला हवं, ही प्रत्येकाची भावना आहे. आता आपल्यापैकी बहुतेकांना माहिती आहे की पाकिस्तान हा जवळपास भिकारी आहे. त्यांच्या अंतर्गत सुंदपसुंदी असेल, भ्रष्टाचाराने तो पोखरलेला असेल, या सगळ्या गोष्टींमुळे संरक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ असं सांगतात की पाकिस्तान स बरोबर जर समोरासमोर युद्ध झालं ना तर दहा पंधरा दिवसांच्या वर सुद्धा तग धरण्याची पात्रता, तग धरण्याची ताकद ही पाकिस्तानमध्ये राहिलेली नाही. आणि त्याचवेळी काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की अमेरिका किंवा चीन हस्तक्षेप करेल, पण माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी जे सांगितलं होतं ना, ती लोकसंख्या हे आपलं एक बलस्थान म्हणून समोर येईल. कारण अमेरिकेचा आणि चीनचा भारताशी असलेला व्यापार पाहता आणि हा प्रचंड व्यापाराचा जर आपण एकूण मूल्य पाहिलं तर अमेरिका किंवा चीन यामध्ये फारसा हस्तक्षेप करेल असं वाटत नाही. आणि त्यामुळंच माननीय मोदीजी आत्ता एका फार स्ट्रॉंग पोझिशनमध्ये आहेत आणि म्हणूनच ना रहेगा बास ना बजेगी बासुरी अशी अवस्था करण्याची ही संधी आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर काही जण माननीय मोदीजींच्या मनसुब्यात मिठाचा खडा टाकतात अशी शंका आहे. म्हणजे जोश में होश नाही खोने का हे आपण विसरतोय. आपल्यापैकी काही बौद्धिक दिवाळखोरी दाखवणारी माणसं हे अगदी सोयीनं विसरतात. मागे एक सिनेमा आला होता चकदे नावाचा, फिमेल हॉकीवरचा सिनेमा, तुमच्या बऱ्याच जणांच्या लक्षात असेल. त्या सिनेमामध्ये ना फायनल मॅचच्या आधी कोच, जो शाहरुख खानने जे पात्र केलं होतं, तो कोच दोन ज्या सेंटर फॉरवर्ड्स आहेत या दोन सेंटर फॉरवर्ड्सना आदल्या रात्री मैदान मॅचच्या आदल्या रात्री सांगतात की उद्याच्या फायनलमध्ये आपल्या दोन खेळाडू या आपल्या टीमच्या विरोधात खेळतील. ह्या सीनच्या ग्लिम्सवरून तुमच्या लक्षात येईल, आठवला सीन. आता हा सीन डोक्यात ठेवा आणि या जे वक्तव्य मी केलं होतं या वक्तव्याची पार्श्वभूमी आता आपण जाणून घ्या. आणि या सीनप्रमाणेच काही ठिकाणी बौद्धिक दिवाळखोरी दाखवणारी माणसं ही अप्रत्यक्षपणे त्या भ्याड हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा हेतूच पुढे नेत आहेत का, ही शंका याला वाव होते. कारण पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला त्यावेळची जर परिस्थिती आपण बघितली, प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार जर बघितली, ज्या पद्धतीनं सव्वीस अकराचा हल्ला झाला, हा सव्वीस अकराचा हल्ला होत असताना बेछूट गोळीबार हा त्या दहशतवाद्याने अजमल कसाबनं हा केला होता, त्या दहशतवाद्यांनी केला होता. पहलगाममध्ये मात्र एक वेगळं षडयंत्र रचलं गेलं. पहलगाममध्ये जाणीवपूर्वक धर्म विचारून पर्यटकांना टार्गेट करण्यात आलं. काय असेल याच्या मागचं कारण, याचा विचार आम्ही करणार नाही आहोत. कारण त्या अतिरेक्यांना हे ठाऊक होतं का की त्यांना हे आधी सांगून पाठवण्यात आलं होतं? दहशतवाद्यांच्या पोशिंद्याची पाकिस्तानची पात्रताच नाही आहे सीमेवर समोरासमोर युद्ध करण्याची, आणि त्यामुळं कुठेतरी देशांतर्गत कलह होईल, असा भडका होईल, अशा पद्धतीचं एखादं कृत्य करा. आणि या अनुषंगानं हे वाक्य आहे, गोळीनं एक माणूस मरतो, परंतु त्या वाक्यामुळं जी अस्वस्थता तयार होते, या अस्वस्थतेचा जर भडका उडाला तर अनेक घरं ही खाक होतात, अनेक घरांना ही आग लागू शकते. आपल्या प्रत्येकाची भावना आहे पाकिस्तानला धडा शिकवण्याची, त्यात आपण शंभर टक्के यशस्वी होऊ का? एक साधी गोष्ट आहे. समजा शेजारी बाह्या सरसावून आपल्याशी भांडायला आला आणि त्याचवेळी घरातल्या दोन भावांची एकमेकांशी जुंपली, तर फायदा कोणाचा, शेजाऱ्याचा की आपला? आणि म्हणूनच माझी हात जोडून कळकळीची विनंती हीच आहे की अशा पद्धतीनं कुठल्याही योग्य वक्तव्याचा एक तर विपर्यास करू नका आणि माननीय मंत्री महोदयांनी तर याचं भान, याची जबाबदारी खरं तर जपणं फार गरजेचं होतं. एक जी फार महत्त्वाची गोष्ट आहे ती टार्गेट करणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी देश हा एकसंधपणे माननीय मोदीजींच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण एक्सक्लुजन पॉलिटिक्सचा विचार करतो आणि या एक्सक्लुजन पॉलिटिक्सचा अतिरेक होतो, तेव्हा तेव्हा आपण शत्रूसाठी फितुरांची तजवीज करून ठेवत नाही का, याचा सदसद विवेकानं विचार करावा. आणि म्हणूनच माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, ही वेळ पाकिस्तानला धडा शिकवण्याची आहे आणि या पद्धतीनं बेताल वक्तव्य करून, या पद्धतीनं भडकाऊ विधानं करून आणि या पद्धतीनं माननीय मंत्री महोदयांनी सुद्धा इतक्या बेजबाबदार प्रतिक्रिया देऊन माननीय मोदीजींच्या मनसुब्यात मिठाचा खडा टाकू नये. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.